आता झाडलं होतं ना मी.
अगं ए, माझ्याकडे कशाला?
नेहमी मीच खराब वाटते ना? चला आता बघा डोळ्याने खिडकीमधून. आता काय झालं? उचल की झाडू.
नवीन साडी नेसली, आता नसते मी झाडूला हात लावत. कालच चार साड्या घेतल्या, चार.
मय सांगितलं नाही मला.
थांब, दाखवते तुला.
अहो.
मला वेळ नाही हं.
तुमची गरज पण नाही हं. एकटी जाऊ शकते, काही नांदेडच्या बाहेर नाही. इथे राज कॉर्नर पाशीच आहे महाराणी सिल्क मिल. सर्वांना आवडणारी सिको पैठणी केवळ 399 मध्ये. कल्याणी गडवाल डायरेक्ट मिल रेटमध्ये 799. मलाई सिल्क फक्त 599 रुपये. अतिशय मनमोहक रंगांमध्ये खूप साऱ्या कलर्समध्ये सर्व पॅटर्न्स उपलब्ध. रेडीमेड ब्लाऊज तर फक्त 99 पासून सुरू. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पोचमपल्ली, उपाडा, इतर प्रकारच्या ट्रॅडिशनल आणि पार्टीवेअर साड्यांचा खजिना. आहेरी साड्या तर फक्त 149 पासून सुरू. तसेच 10,000च्या खरेदीवर डबल बेडशीट अगदी मोफत. नवरीपासून वराडापर्यंत सर्व प्रकारच्या साड्या डायरेक्ट मिलच्या रेटमध्ये मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजेच महाराणी सिल्क मिल. रिटेल नाही, होलसेल नाही, आता डायरेक्ट मिलच्या रेटमध्ये.
साड्यांचा विषय आला की या बायका सगळं काही विसरून जातात.